Sonysdeep Art Planet Production presents Special News Collection.
हे आहेत कराडचे मायक्रो आर्टिस्ट सुरेश मंदरे. जगातील सर्वात लहान हस्तलिखित पुस्तक साकारण्याचा विक्रम मंदरेंच्या नावावर आहे. शिवाजी विद्यापीठात सुरू असलेल्या अक्षर संमेलनाच्या निमित्तानं कोल्हापूरकरांना सुरेश मंदरेंची ही अफलातून सूक्ष्म लेखनकला प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळाली आहे. उघड्या डोळ्यांनी सहजपणे न वाचता येणारी अक्षरं लीड पेन्सिलच्या साहाय्यानं लिलया कागदावर उतरवण्याचं सुरेश मंदरेंचं कसब अचंबित करणारं आहे. मंदरे सूक्ष्म लेखन करताना चष्मा किंवा भिंग वापरत नाहीत, पण ते वाचायचं म्हटलं तरी कुणालाही भिंगाचा वापर केल्याशिवाय ते वाचता येत नाही. सुरेश मंदरेंच्या नावावर सूक्ष्म लेखनातील अनेक विक्रम नोंद आहेत. त्यांनी चक्क 11 बाय 16 मिलीमीटरमध्ये भारताचं राष्ट्रगीत लिहिलंय. सूक्ष्म लेखनातून त्यांनी मेरा भारत महान, इंडिया, भारत, श्री हनुमान चालिसा, जीजस अशा शेकडो कलाकृती साकारल्यात. आपण लहानपणापासून एक तीळ 7 जणांनी खाल्ल्याचं फक्त ऐकत आलोय, पण एका तिळाचे 7च नव्हे तर तब्बल 700हून अधिक तुकडे करण्याची कल्पना तरी तुम्ही करू शकता का? पण सुरेश मंदरेंनी हे जगावेगळं काम करून दाखवलंय, ज्याची लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनं नोंद घेतली आहे.
आर्टिस्टिकमध्ये sonysdeep या नावाने प्रसिद्ध आहे आणि मायक्रो काम आहे माझं सगळं, की एका पानावरती भगवद्गीता किंवा माझे 3 लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आहे. ते कशासाठी, तर एका तिळाचे 750 म्हणजे 756 तुकडे करायचे रेकॉर्ड्स आहेत. तसेच एका पानावरती भगवद्गीता झाली. हा इकडे गुरुचरित्र कथासार आहे, तो माचीसच्या आकारातील ग्रंथ आहे. दुसरं जगातील सर्वात लहान हस्तलिखित पुस्तक लिहिलेलं आहे, ते 6 mmचं आहे, म्हणजे हार्डली माझ्या नखाच्या आकारामध्ये आहेत. ह्याची आवड मला गेले माझं 22-23 वय होतं तेव्हापासून चालू करतोय मी. आता हा 20 वर्षे पूर्ण होतील.
जगावेगळी दृष्टी लाभलेल्या सुरेश मंदरेंच्या कलाकृती पाहण्यासाठी सुद्धा एक वेगळी दृष्टी असायला हवी. मंदरेंना एक कलाकृती साकारण्यासाठी लागणारं कष्ट एखाद्या तप साधनेपेक्षा कमी नाही.
सरांचा आर्ट बघितल्यावर खूपच छान वाटलं आणि एकदम वेगळ्या प्रकारचा आहे, प्लस त्याला संयम खूप लागतो. सो खूपच आवडलं मला स्वतःलाही. असं बारीक काम केलेलं खूप आवडतं आहे. सो छानच होतं, बघून खूपच छान वाटलं.
इतक्या बारकाईनं काम करण्यासाठी फक्त तीक्ष्ण नजरेचीच नाही तर त्याच पद्धतीच्या दृढ निश्चयाची सुद्धा गरज असते. सुरेश मंदरे यांनी साकारलेल्या कलाकृती डोळ्यांना दिसणार नाहीत इतक्या बारीक आहेत, पण हे साकारण्यासाठी ते घेत असलेलं कष्ट मात्र आभाळा एवढं मोठं आहे.